आता गेली.
नाही, पिशव्या पिशवी भरून पिशव्या भरल्या. तू कुठं आला?
मी खाली चाललो, मग गेलो आणतो.
धावला, तीन वेळा कपडे चेंज केलं.
नाही, दोन वेळा.
तीन वेळा.
नाही, दोन वेळा.
दोन वेळा, दोन. सगळं पैसे जमा करून किती जमा केले ना?
3000.
3000. बघू इकडे. बघा, 3000 जमा केले, सकाळपासून गेले ना. Hi guys, good morning. Mamta म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आताशी वाजले 8:45 गाईज. आणि मी माझी दिवाबत्ती पण झालेली आहे आणि मी घेतलं इथे चहा पियाला. आता चहा पिऊन घेता. चला. आणि पोरा गेले ना होली खेळायला खाली. मग सर, लय मारामारी.
कुर्ता आणला.
मग चालला आता.
तो करा जा पुढं धंदा करणार मतलब ते करा तर कर.
काय धंदा कर.
ओले.
मुली आहे.
तांदूळ कलर लावतात. चल, चल जाई.
काय चालले बघा. अरे बस काय येऊन. कुठे कुठं भरशी मा?
ए, जे, इकडे.
आवड.
ओली बघ किती.
फोडल्या वाटते पिशव्या. अरे पिशव्या चालल्या भरून. दाखव दाखव, खोल.
आता गेली.
नाही, पिशव्या पिशवी भरून पिशव्या भरल्या. तू कुठं आला?
मी खाली चाललो, मग गेलो आणतो बाप्पा.
जा, कामाला जा. काही वेळा चहा पिऊन झालेला नाही. आई वेलेली मच्छी इथं. बघा, हलव्याच्या बोट्या बघा किती मोठे आहेत. एक एक बोटी बघा किती मोठी आहे. आणि इथं आणलेलं मटण, इथं अंडी. किती हलव्याच्या बोट्या मोठे आहेत. आता तुम्ही सगळं काम आटपता, मग जेवणाच्या मागे लागता. काही माझं मटण इथं मी घातलेला बघा. मटण पण झालेला, रांधून झालेला. आणि पोरा गेला होळी खेळायला. कार्तिक आता परत अंग धावून गेला, थंडी लागायला लागली. आता परत गेला तो खेळायला, आता परत अंग धावायला येईल. अजून त्याने काही नाश्ता बिष्टा करायला काही गेली नाही अजून. आल्यावर तुम्हाला दाखवेन. किती वेळा जातो तो खाली? आ, तीन वेळा अंग धावला, तीन वेळा कपडे चेंज केलं.
नाही, दोन वेळा.
तीन वेळा.
नाही, दोन वेळा.
दोन वेळा, दोन वेळा गेलास ना माकाला?
हो हो, गेला.
यो फक्त खेळायला जाते. ये.
खरं कोणत्या जागी खेळायला गेलता तू?
मुग्धासोबत.
असं आहे का? आता यो जेवाचा बाकी आहे. यज्ञेश काही अजून आला नाही, तो अजून फिरत. केस पुस, केस पुस पहिला.
आणि
गाईज बघा, यो सकाळपासून गेलता, यो आता उंगावले. सगळे पैसे जमा करून. किती जमा केले ना?
3000.
3000. बघू इकडे. बघा गाईज, 3000 जमा केले, सकाळपासून गेले ना. बघ, चिल्लर पण बरीच आहे गाईज बघा.
ठेव ठेव, बोलतील पोरा, पोरा बोलतील म्हणा.
ए बाबू, त्याचं नका घेऊ. नेलं तुला संध्याकाळी, याला पण नेलं संध्याकाळी बरोबर.
पोरा बोलतील, पोरा बोलतील, माझ्या पैसे नाहीत ते. अरे पोरा बोलतील.
नाही, त्याचंच ते पोरं बोलतील.
मोजले सगळ्यांनी.
ते मोजले सगळ्यांना. ए, याला पण ने रे संध्याकाळी पार्टीला.
बघू, फिक्स नाही आता.
आ?
आज फिक्स नाही.
येऊ सगळ्यांची पार्टी कराल.
सगळी नाही, आठ पोरा फक्त आम्ही.
सगळ्याच?
सगळी फक्त आठ पोरा फक्त आम्ही.
नाही, सगळे पैसे या कराल का अर्धे ठेवाल?
अर्ध ठेवू का? आपली जर का
असं आहे का? आवरे पैसे जमा केले आणि ना तू आता उंगावले, जेवला नाही, मग काय खाला बाहेर?
नाश्ता भेटला.
काय भेटला नाश्ता? कोणी दिला?
समोसे.
आ?
समोसे.
चिल्लर वगैरे जमा केले. आ?
पप्पा.
का?
पप्पा दिलं काला.
किती दिलं?
500 रुपये.
500. हे मग तू पण काला दिले मग पोराई पैसे?
मी बोलत ठेवतो माझ्या ब्लॉग बनवतो आम्ही.
असं आहे का? बोलला दिलं मा असं मस्त. अख्ख्या दिवसाचे गेले, 3000 जमा केले.
आम्ही
तू आता उंगावलेस, पैसे जमा केले सौर. ए, ते पैसे नको हात लावू ना, पोरली पिशवी. ते पिशवी, पिशवी कला हात लावता शिवा देतोस तू पण.
आपल्या बिल्डिंगमध्ये 200 का 300 झालं.
असं आहे का? नाही इथं बिल्डिंगमध्ये.
इथं काय नाही, इथं फक्त 15-20 रुपये भेटलं फक्त.
कोणीच दिलेलं वाटत. मस्त.
मी इथंच गेलो, आपल्या बिल्डिंग जास्ती भेटलं फक्त.
हो का, सगळे दिलं.
आपले सगळे, सगळे सगळे.
जा, ती पिशवीला ठेवा ना पैसे ते. हा, असं ठेव ना, ठेव जा पिशवी कुठं तरी तिकडे ठेव. तर नाही येणार. हो, आम्ही एरिया तुझं पैसे घ्यायला. तुझं कला पैसे घ्यावा आम्ही ते चिल्लर. हो काही बघा कवर पैसे.
पार्टी. फुल रिवो हेल बिल रेड बुल.
असं आहे का? कवा संध्याकाळी का?